नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव आहे त्या सर्वांनी थंबनेल पाहितलं व त्या सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती, ज्या माहितीच्या अनुसार आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती व सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये अशा पद्धतीनं राहणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवलाय की पुढील 30 दिवसात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कशा पद्धतीनं राहू शकतात सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे बरं राहणार सोयाबीनचे बाजारभाव. या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्याच्या अनुसार आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये अशा पद्धतीनं राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवलाय की पुढील 30 दिवसात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कशा पद्धतीनं राहणार सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात अचूक उत्तर की पुढील 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं राहतील सोयाबीनचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशात सोयाबीनचा बाजारभाव जो आहे तो बाजारभाव सध्याच्या कंडिशनला 4000 रुपये प्रति क्विंटलपासून 4400 रुपये प्रति क्विंटल आहे.
देशातील सोयाबीनचा बाजारभाव ठरत आहे सध्याच्या कंडिशनला अमेरिकेतून. जर अमेरिकेत तेजी आली तर देशातील असणाऱ्या सोयाबीनच्या दरात तेजी येते आणि जर अमेरिकेत मंदी आली तर देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा दबावात जातो. म्हणजे पुढील 30 दिवसात देशात सोयाबीनचा बाजारभाव हा कोण ठरवणार, तर पुढील 30 दिवसात देशात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार हे ठरवल्या जाणार आहे अमेरिकेमुळं. मग प्रथम हे बघूयात की पुढील 30 दिवसात अमेरिकेत काय घडतंय व याचा परिणाम पुढील 30 दिवसात देशातील सोयाबीनच्या दरावरती कसा होऊ शकतो. अमेरिकेचा विचार केला तर अमेरिका ब्राझील पाठोपाठ जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिका आणि भारत या दोनच देशांचं सोयाबीन मार्केटमध्ये आले. म्हणजे आपण जर बघितलं तर भारताचं उत्पादन 90-95 लाख टन, अमेरिकेचं उत्पादन 1200 लाख टन, म्हणजे 13 ते 14 पट अधिक आहे. आणि याच्यामुळं सध्या अमेरिकेमुळं देशातील सोयाबीनची दरपातळी ठरत आहे. मग अमेरिकेत काय घडणार, तर लक्षात घ्या, इथून पुढच्या 30 दिवसाचा विचार केला तर बघा अमेरिकेमध्ये ख्रिसमसच्या सुट्ट्या येतात. त्याच्यानंतर जर आपण सर्वांनी बघितलं तर नवीन वर्षांच्या सुद्धा सुट्ट्या येतात. म्हणजे अमेरिकेमध्ये शेवटचा आठवडा डिसेंबर महिन्याचा आणि दुसरीकडे बघितलं तर जानेवारीचा पहिला आठवडा, इथं व्यवहारच होणार नाही. म्हणजे मार्केट ही वाढण्याची अथवा घटण्याची शक्यता इथं नाही. पण एवढं खरं आहे की तिथलं फायनान्शियल इयर जे आहे मित्रांनो, तर ते कधीपासून सुरू होते? तिथलं फायनान्शियल इयर हे मित्रांनो 1 जानेवारीपासून 31 डिसेंबरपर्यंत असते. मग व्यवहार सेटल आउट करण्यासाठी आपण बघतो की इयर एंडिंगला काय होते की त्या ठिकाणी सेलिंग वाढत असते. म्हणून असं मानलं जात आहे की अमेरिकेमध्ये आता इथून जो शेवटचा आठवडा आहे ह्याच्या ख्रिसमसच्या अगोदरचा, तर सोयाबीनची विक्री वाढताना दिसू शकते. यामुळं अमेरिकेत सीबॉटवर जे भाव आहे ते $11 प्रतिबुशेलच्या खाली येतील. असं झालं तर देशात सुद्धा सोयाबीनचा भाव हा दबावात राहू शकतो. पण देशात एक पॉझिटिव्ह गोष्ट काय की बाबा या ठिकाणी लक्षात घ्या की सरकार म्हणा, व्यापारी म्हणा आणि त्याचबरोबर ऑइल मिल ट्रेडर्स यांना सोयाबीनची आवश्यकता फार आहे, कारण यंदा उत्पादन कमी. तर याच्यामुळं आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यात मात्र तफावत दिसणार आहे आणि याच्यामुळं सोयाबीनचे भाव हे जास्त प्रमाणात घटतील याची सुद्धा शक्यता दिसत नाही. आता दुसरीकडे विचार केला की मग अमेरिकेमुळं सोयाबीनचे भाव येत्या 30 दिवसात सुधारणार का नाही, तर 100% सुधारणार. कधी सुधारणार? तर अमेरिकेमुळं 8 जानेवारीनंतर जेव्हा पुन्हा मार्केट ओपन होईल तर नवीन फंड्स येतील, अलॉटमेंट्स येतील, फ्रेश बाईंग होईल. त्यामुळं आपल्याला 8 ते 15 जानेवारीच्या दरम्यान अमेरिकेमध्ये सीबॉटवर सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसू शकतो आणि याचे पडसाद आपल्याला 15 तारखेच्या आसपास देशातील सोयाबीन दरावरती सुद्धा दिसू शकतात आणि याच्यामुळे किंबहुना देशातील सोयाबीनचे बाजारभाव सुधारू शकतात.
याचा अर्थ लक्षात घ्या की देशातील सोयाबीनची जी दर पातळी असणार आहे ती पुढील 30 दिवसामध्ये 4100 ते 4400च्या दरम्यान जी सध्या आहे ती सुधारून 4200 ते 4500 किंवा 600च्या दरम्यान स्थिरावू शकते. म्हणजे 50-100 रुपयांची तेजी ही पुढील 30 दिवसात अपेक्षित आहे असं मानायला आणि म्हणायला काही हरकत नाही. राहता राहिला प्रश्न विक्रीचा. ज्यांना हमीभावावर विकणं शक्य त्यांनी तिथं विक्री करा. ज्यांना 5,500-6 हजाराचा भाव आहे ते मे महिन्यापर्यंत वाट बघा. ज्यांना सध्या खुल्या बाजारात सोयाबीन विकायचे त्यांनी 15 जानेवारी नंतर विक्री करा, ज्यामुळे 5 हजाराचा भाव आपणास मिळू शकेल. आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य जो कास्तकार बांधव आहे त्यांच्यापर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.